शिंदे साहेब आदरणीय सपातीजी आदरण्य महेशना कोठेजी दिलीपरा मानेत्रे साहेब भगीर भालकेज आदम जी सुधीर आदरणीय आदरण्य जी आदे, मनोहर जी जी महेश जी प्रताप जी, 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 जी अस्मिता ताई नंदकुमार जी कौपिक जी विष्णू जी शुकूर पटेलजी प्रमोद जी बाबा मिस्त्री जी मेता बन उपस्थित सर्वच जय सर गणेश वायकरजी उपस्थित सर्वच आणि माझी तमाम बांधू बघणी तुम्हाला म्हणाला नमस्कार आपल्या सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर चालले तुमचा आशीर्वाद बगत आहे ज्यांनी जाय पण निश्चय करते माझे दहा मतदार विश्वानाने आमच्या सोलापूर कर्चाचा बापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांना तुमची पाठ